हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे साडीचे कलेक्शन, जे की तुम्हाला फॅन्सी आणि त्याच्यामध्ये प्रिंटेडमध्ये कलेक्शन येणार आहे. आणि प्लस तुम्हाला अजून तुम्हाला हे पण सांगतो, त्याच्यामध्ये सिरोस्की पण येणार आहे. नवीन नवीन कलेक्शन आहे जे पण रेग्युलर पण आहे, प्लस दिवाळीच्या हिशोबाने पण तुम्हाला नवीन नवीन आणलेलं आहे.
टोटल लेटेस्ट अपडेट में रहेगा.
पूर्ण लेटेस्ट येणार तुम्हाला, जे नवीन प्रकारमध्ये येणार, कॉटनचे बी येणार, याच्यामध्ये पण येणार. हे बघा तुम्ही बॉर्डर जे म्हणता की पायपिंगमध्ये पाहिजे ते पायपिंगमध्ये येणार. प्लस त्याच्यामध्ये प्रिंटेड तुम्ही बघू शकता, डिझाईन वगैरे येणार.
कैसा रहेगा लुक, थोड़ा प्रिंट दिखाओ ना मेरे को. और इसमें शाइनिंग आने वाले पूरे में, ये देखो, ये देखो, ये शाइनिंग किस चीज की रहती है?
हे बघा, हे पूर्ण तुम्ही बघू शकता, हे पूर्ण शायनिंगचे जरीवाला, हे बघा पूर्ण जे बघू शकता तुम्ही याच्यामध्ये प्रिंटेड आहे.
चमक चमक शिमर जरी पे आने वाला है ये पूरा,
ब्लाऊज तुम्हाला कंट्रास्ट येणार, ते तर तुम्हाला माहितीच आहे, हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. ब्लाऊज तुम्हाला असं रेग्युलरमध्ये जे कंट्रास्ट येते ब्लाऊज येणार.
जैसा पाइपिंग बॉर्डर वैसे ही ब्लाउज आने वाला है. ओके
आणि कलर सगळ्यामध्ये 6 पीस 8 पीस तुम्हाला कलर साठी येणार. आणि दुसरी गोष्ट, जे नवीन मल्टी कलरमध्ये आलेलं आहे ते मल्टी कलरमध्ये तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा तुम्ही प्रिंट बघू शकता, खाली प्रिंट बघा, फक्त सिरोस्की पट्टामध्ये येणार आहे.
देखो,
प्रिंट तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बीचमध्ये लाइनिंग येणार आहे. डिझाईन बघा खाली तुम्ही याच्या, हे बघा.
पूरी साड़ी में ये जरी लाइनिंग आने वाली है
आणि प्रिंट पण अशी गजबची आहे की कस्टमरला दाखवलं की सिलेक्ट करायला लागेल. तुम्हाला काही सांगायची गोष्टच नाही की हे असं आहे.
और ऊपर से ये सिरोस्की बॉर्डर भी आने वाला है इसमें कंपलसरी.
हा पूर्ण येणार आहे, पूर्ण सेटअप करून दिलेलं आहे तुम्हाला, काही पूर्ण काम पूर्ण केलेलं आहे असं एक पण. आणि जे म्हणतात डिजिटल प्रिंटमध्ये पाहिजे, डिजिटल प्रिंट पण तुम्हाला भेटणार आहे.
ये देखिए, डिजिटल प्रिंट पे आपको कैटलॉग वाइज सिस्टम मिल जाएगा पूरा, मतलब जितनी साड़ियाँ लेंगे ना उतनी अलग अलग डिजाइन है.
हे बघा, हे पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंट मध्ये एक तुम्हाला ओपन करून दाखवतो, तुम्हाला माहिती पडून जाणार तसं.
बाकी वीडियो कॉल करके भी आप खरीद सकते हो, चाहो तो फोटो मंगवा के, आपकी इच्छा है.
हा व्हिडिओ कॉल करा तुम्ही, आणि तुम्ही डायरेक्ट जर तुम्हाला नंबर नाही तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला संपर्क करू शकता.
ओके, अब ये देखिए कितनी प्यारी वेराइटीज बनाई हुई है.
हे बघा डिझाईन तुम्ही बघू शकता. प्लस तुम्हाला असं लटकन पण येणार याच्यामध्ये. हे बघा लटकन वगैरे पूर्ण येणार आहे साडीची.
ये देखो, ये लटकन, तो कपड़ा रहेगा एकदम सॉफ्ट.
अरे पूर्ण मुलायम कपडा राहणार आहे. प्लस असं नाही, डिजिटल प्रिंटमध्ये पण असं याच्यात अंदर काम केलेलं आहे. बघा डिझाईन बनवलेली आहे, डिझाईनच्या वरती डिझाईन बनवलेली आहे.
ओ हो, मल्टीपल वर्क आ जाएगा इसमें.
हा हे बघा प्रिंटेड तुम्ही बघू शकता, प्रिंटेड पण आहे, लाईट कॉन्सेप्ट डार्क कॉन्सेप्ट सगळं पाहिजे ते बनणार.
ओके,
आणि जे म्हणता की बांधणी एरिया, जे बांधणी एरिया म्हणता ना आपल्या इकडं, त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा हे भेटून जाणार आहे बांधणी एरियामध्ये. या टायमाला तुम्हाला तुमच्या हिशोबाने, आमच्या हिशोबाने नाही बनवलं, तुमच्या हिशोबाने बनवलंय, जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे.
बांधनी ले पे तो स्पेशल बना दिया.
हे बघा याच्या, हे फक्त तुम्ही बघा पत्त्याच्या याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डरमध्ये येणार आहे.
ये देखिए
लायनिंग तुम्ही बघू शकता, लायनिंग बघा, बघा बांधणी एरियामध्ये येणार आहे.
पूरी साड़ी में लाइनिंग. ओके,
साडी पूर्ण गजबची याच्यामध्ये राहणार आहे बघा.
ये देखो, ये पल्लू में है ना, आपको ऐसा लाइनिंग पैटर्न के साथ ये सब चीजें आ जाएगी.
आणि मिनिमम जास्त नाही ऑर्डर करायची तुम्हाला, नवीन स्टार्टअप करताय, पहिल्यांदा तुम्ही ऑर्डर करताय, मिनिमम 15 ते 20 हजार पर्यंत तुम्ही ऑर्डर करू शकता. जे म्हणतात शॉपवर येणार, शॉपवर 50,000च्या 1 लाखाच्या, तसं नाही, तुमच्या हिशोबाने घ्या. मिनिमम 15 ते 20 हजार पर्यंत तुम्हाला, कारण का व्हेरायटी तुम्हाला येणार. 5-10 हजारचं आम्ही देऊ नाही शकत, कारण की आपलं मॅन्युफॅक्चर फॅक्टरी आहे.
ओके, अभी अगली वैरायटी की तरफ बढ़ते हैं. एक और शानदार
हे बघा जे बांधणीमध्ये मागताय, बांधणीमध्ये पूर्ण येणार आहे.
ये देखो
सिरोस्कीमध्ये काम येणार, बांधणी तुम्ही बघू शकता. डिझाईन बघा खाली तुम्ही
बांधनी प्रिंट पे और ये सिरोस्की बॉर्डर.
पूर्ण डिझाईनचे काम बघू शकता. हे बघा ब्लाऊज तुम्हाला दाखवून दिलेलं आहे, ब्लाऊज पूर्ण कामात येणार आहे तुम्हाला. आणि जे म्हणतात कॉटनची वस्तूमध्ये पाहिजे तुम्हाला, कॉटन जे लिलन कॉटन येते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला साडी आणलेली आहे.
और आजकल ऐसा बुटीक टेस्ट तो मोस्टली चलता है.
याच्यामध्ये बघा प्लस याच्यामध्ये हे बघा असं काम केलेलं आहे.
ये देखो आरी वर्क पूरे में.
हा हे बॉर्डर तुम्ही बघू शकता,
ये भी डिजिटल प्रिंट आ रहा है ना लीलन कॉटन पे,
डिजिटल प्रिंट आहे याच्यामध्ये, पूर्ण याच्यामध्ये डिजिटल प्रिंट येणार तुम्हाला.
लीलन कॉटन पे डिजिटल प्रिंट। ये देखो,
हे बघा, आणि सगळ्यांचे कलर रनिंग राहणार आहे. जसं तुम्हाला असं कलर दिसतंय ना, सेम कलर वेगवेगळे तुम्हाला प्रकारचे येणार आहे.
कलर देखने के लिए फोटो मंगवा ले तो बढ़िया रहेगा ना भैया,
हा फोटो येणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर कॉल नका करा, डायरेक्ट व्हॉट्सअप करा. तुम्ही व्हॉट्सअप केला तरी पण आम्ही तुम्हाला डिझाईन व्हॉट्सअप करून देऊ.
सारा अपडेट आ जाएगा।
आणि जर तुम्हाला व्हेरायटीज बघायची अजून, जर तुम्हाला फोटोमध्ये कळत नाही तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल करून बघा, पूर्ण तुम्हाला जानकारी देऊन देणार, तुम्हाला अजून भरपूर डिझाईन भेटून जाणार. हे तर तुम्हाला जे सिलेक्टेड आयटम आहे, जे व्हेरायटी न्यू कलेक्शन आहे ते तुम्हाला आणणार, अजून भरपूर न्यू येणार.
ये देखो,
हे बघा, हे तुम्हाला ओपन करून दाखवून देतो, पूर्ण न्यू येणार आहे.
ये देखो, ये पैटर्न नया बनाया हुआ है पूरा, दोनों साइड बॉर्डर में इस पे प्रिंट बनाया है, प्लस उस पे मील जरी भी आने वाली है।
हे बघा, हे बघा,
ये देखो, ये साथ में आएगा मील जरी।
याच्यात काम बघा तुम्ही खाला, आणि शायनिंग येणार, प्लस तुम्हाला सॉफ्ट येणार आहे, पूर्ण पूर्ण सॉफ्ट येणार आहे.
ये कपड़ा पूरा सॉफ्ट
आणि स्टार्टिंग प्राइसची बात करू, हे तुम्हाला सगळे जे जितके पण तुम्हाला दाखवलं ना, मिनिमम तुम्हाला 185 पासून स्टार्टिंग आहे.
और 500 के अंदर अंदर का होगा मेरे को लग रहा
तुम्हाला अंदर अंदर पण तुम्हाला भेटणार, 500च्या अंदर पण नाही, 400च्या आतमध्ये तुम्हाला दाखवलंय मी सगळं.
है ये सब चीजें।
हा, हे जेवढे पण 400च्या आतमध्ये आरामाने तुम्ही मार्केटमध्ये डबल टिबल तुम्ही आरामाने प्रॉफिट कमावू शकता. जास्त काही नाही, एवढी व्हेरायटी तुम्हाला म्हणजे भरपूर व्हेरायटी आहे. अजून काही दाखवायला पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर जे नवीन नवीन अपडेट येणार ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओला, नमस्कार.